कोरडेवाडी, तालुका केज, जिल्हा बीड येथून आले आहे.
दादाची तब्येत कशी आहे आता, काय?
दादाची तब्येत जरा खराब आहे. सरकारने याची काळजी घ्यावी.
खूप दिवसापासूनच्या दादाच्या या लढ्याला सरकारने आजपर्यंत आश्वासनं देत गेले आणि आश्वासनामुळं मराठा समाज हा या ठिकाणी अस्वस्थ झालेला आहे. त्यामुळे ह्या मराठा समाजाच्या आंदोलनाला सरकारने लवकरात लवकर जे मागणी आहे दादांची, त्या मागणी पूर्णत्वास न्यावी, अन्यथा एक दोन दिवसामध्येच लागलीच कुठल्याही नेत्याला गावबंदी केली जाईल, गावामध्ये येऊ दिलं जाणार नाही. आणि येत्या काळामध्ये जी आपली विधानसभा होणार आहे, विधानसभेला दादाच्या म्हणण्यानुसार दादा जे सांगतील तोच पूर्वकाळ होईल आणि सरकारला धडा शिकवला जाईल की ना नेमकं या ठिकाणी आपण आपली ताकद काय आहे आणि हा समाज काय करू शकतो. या ठिकाणी एवढी माझी विनंती आहे सरकारला की आमचा लढा हा लवकरात लवकर पूर्णत्वास न्यावा, अन्यथा हा सरकारला महागात पडणारी वस्तू आहे.
दादांची तब्येत दिवसेंदिवस खालावत चालली आहे आणि जो दादांनी हा लढा मराठा समाजासाठी उभा केला आहे, तर सरकारला आमचा एक इशारा म्हणून समजा सरकारनं की लवकरात लवकर जर दादांच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर सर्व मराठा समाज सध्या तर दादाच्या पाठीमागं आहेच. दादाच्या एका इशाऱ्यावर मराठा समाज आहे काहीही करायला तयार आहे. त्यामुळं सरकारनं ही चेतावणी समजावी.
सरकारला किंवा शिंदे सरकारला किंवा समजा फडणवीसला मी एवढंच सांगेन की जे पहिलं जे झालं ते झालं, समाजाने थोडंफार लिंता घेतली, पण आता समाज लिंता घेणार नाही. कारण की आता आमच्या देवाचं सहावं उपोषण आहे आणि आमच्या देवाला जर काही झालं, आता तुम्हाला तरी आम्ही माणसं म्हणतो, पण आम्ही जरांगे पाटलाला देव म्हणतो आज. कारण की आम्हाला कितीतरी वर्षानंतर आमच्या मराठ्याचं पुण्य की आमच्या वाट्याला आज आमचा देव आला आहे. कारण की आम्हाला कोणाचीच गरज नाही. आज आम्ही सरकार असन, शिंदे असन, फडणवीस असन, यांना तिकडं काही करा, तिकडे एकामेकाला काही करा, पण आम्हाला आरक्षणाचा मार्ग मोकळा करा, नाही तर अन्यथा तुम्हाला अजून तर काहीच नाही. पण अजून तुम्ही आमचं फक्त चांगलापणा पाहिला. आतापर्यंत आम्ही कोणाला विरोध केला नाही, करणार बी नाही, पण आमचं.